नमस्कार काव्यरसिक श्रोते हो.
नमस्कार काव्यरसिक श्रोते हो.
कविता जपणाऱ्या, कविता जगणाऱ्या आणि कवितेवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं टीचर शंकर कांबळे निर्मित ध्यास नाविन्याचा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कविता जपणाऱ्या, कविता जगणाऱ्या आणि कवितेवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं टीचर शंकर कांबळे निर्मित ध्यास नाविन्याचा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आज सादर करत आहे माझी स्वलिखित रचना.
आज सादर करत आहे माझी स्वलिखित रचना.
कवितेचं शीर्षक आहे डोळा श्रावण झरत राही.
कवितेचं शीर्षक आहे डोळा श्रावण झरत राही.
गंधाळलेल्या मोगऱ्याचा ओंजळीत श्वास ओला. गंधाळलेल्या मोगऱ्याचा ओंजळीत श्वास ओला. कापऱ्या गात्रास भिनला पावसाळी गर्द शेला. थेंब थेंबातून नाचरे मोरपिसांचे फुलले डोळे. थेंब थेंबातून नाचरे मोरपिसांचे फुलले डोळे. श्यामलवर्णी नभांगणावर रंग उमटले निळे जांभळे. चालतो पळतो थबकतो उन्हाड वारा किती चिडवतो. चालतो पळतो थबकतो उन्हाड वारा किती चिडवतो. पाठमोऱ्या सावलीला पुन्हा उगा का ऊन अडवतो. माळले कुंतलात तुझला वेचून मोती शुभ्र दवाचे. माळले कुंतलात तुझला वेचून मोती शुभ्र दवाचे. गोठले ते क्षण अजूनी साक्ष देती वेदनांचे. सांज फिरुणी मेघ दाटले कोंदल्या मग दिशा दाही. सांज फिरुणी मेघ दाटले कोंदल्या मग दिशा दाही. दूर पातला थवा ढगांचा डोळा श्रावण झरत राही. दूर पातला थवा ढगांचा डोळा श्रावण झरत राही. डोळा श्रावण झरत राही. कविता आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.